बाजीराव नाना तुम्ही तुंबडी भरून द्या ना. हे बाजीराव नाना तुम्ही तुंबडी भरून द्या ना. आता लग्नाला चला, आता लग्नाला चला. हो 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 हो.
लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला.
तुंबडीची घाई आणि वांगी आली लई.
कोंबडीची घाई आणि वांगी आली लई, कोंबडीची घाई आणि वांगी आली लई.
तुंबडीची घाई आणि वांगी आली लई. फोडणीला द्याल नाही काय करू बाई, आता लग्नाला चला. नाक नाही नतीला न भोकपाडा भीतीला, काय ग करू तिला, लग्नाला चला. हो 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 हो.
लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला.
कोल्हापूरची हळद मंडळी, कोल्हापूरची हळद आणि सासू झाली बाळ.
कोल्हापूरची हळद आणि सासू झाली बाळ, कोल्हापूरची हळद आणि सासू झाली बाळ.
साताऱ्याचं वांगण पोर झालं पांग.
साताऱ्याचं वांग आणि पोर झालं पांग, साताऱ्याचं वांग आणि पोर झालं पांग.
चार जमले आया बाया मधी बसली ताई, चार जमले आया बाया मधी बसली ताई, तिला बोलायची घाई, तिला बोलायची घाई. अरे हे हे हे.
लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला.
शामियानात खानाचं खलबत चाललेलं आहे बरं का मंडळी. खान आपल्या सैन्याला ताकीद देतोय आणि ही खबर घेऊन बहिर्जी नाईक 500 मावळ्याकडे आपल्या वाड्यावर चाललेला आहे आणि त्यांना समजावून सांगतोय, अरे या आब्या, अरे गाड्या निघाल्या की मोर, अरे काय बायकोशी गुलू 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 गोष्टी करतोय हा. अरे बर घे बाबा बोलून घे घे, मी मोर जातो, लग्नाला येळ झालाय तवा गाड्या पुढे निघाल्या ती, म्या मोर जातो, तू माग नाही बर का, जाऊ नवा. अहो आबुराव बाबुराव लग्नाला चला,
बाबूराव बाबूराव लग्नाला चला, बाबूराव बाबूराव लग्नाला चला,
ए भीमराव शामराव लग्नाला चला,
भीमराव शामराव लग्नाला चला, भीमराव शामराव लग्नाला चला.
चला चला. गंगूबाई, अगं ए गंगूबाई, अगं काय तीस तंबाखू खातीस होय? नग नग तंबाखू खाऊ नगस, कॅन्सर होईल कॅन्सर. रंगूबाई गंगूबाई घरचं काम सोडा, रंगूबाई गंगूबाई घरचं काम सोडा आणि हौसाबाई तुम्ही आता तपकीर वडा.
लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला.
चला चला. इकडं काय जेवायचं नाही, तिकडं काय खायचं नाही.
काय म्हणला?
इकडं काय जेवायचं नाही, तिकडं काय खायचं नाही. हात बांधून जेवायचं आणि तोंड बांधून खायचं.
ओय शाहीर, इकडे काय जेवायचं नाही, तिकडे काय खायचं नाही, हात बांधून जेवायचं आणि हात बांधून तोंड बांधून खायचं.
हा. हा,
काय प्रकार आहे असं कोण जेवतं का कोण?
अहो बरोबर बोललो मी.
हे काय कळलं नाही, जरा इसकाटून सांगा बघू.
ऐका ऐका ऐका,
इसकाटून सांगा,
अहो इथं समजेस मी समजलं, डॉक्टर साहेबांना मी समजलं.
नाही कळलं, नाही कळलं. बघा हाताची गडी घालून बसल्यात.
नाही कळलं, नाही कळलं.
कळलं असतं तर हाताची गडी घातली असती का?
बर बर,
हाताची गडी घालून बसल्यात. नाही कळलं, इसकाटून सांगा, इसकाटून.
इसकाटून इसकाटून इसकाटून.
इसकटून सांगतो.
हा
बर बाबा, इसकटून सांगतो गड्या. इकडं काय जेवायचं नाही, तिकडं काय खायचं नाही. हात बांधून जेवायचं आणि तोंड बांधून खायचं. म्हणजे काय?
काय
500 मावळा गाठीला हाय, 5000 गणिमांची खबर घ्यायची आहे गड्या. आणि लग्नाला चला म्हणजे लढाईला चला.
अरे
असं आहे?
हा.
वा वा वा, मला कळलं आता. टाळ्या आल्या त्या. साहेब पण टाळ्या वाजवत, साहेब पण टाळ्या वाजवतात.
समजलं ना? हा, म्हणून सांगितलं इकडं काय जेवायचं नाही, तिकडे काय खायचं नाही. हात बांधून जेवायचं आणि तोंड बांधून खायचं. अरे गाड्या, म्हणजे डावा हात ढालीला आणि उजवा हात तलवारीला.
असं होय.
अरे महाराजांचा सांगावा आहे, 5000 गनिमांची खबर घ्यायची आहे, तुटून पडायचं आहे, लढायचं आहे.
काय? अरे बाबा बाबा,
आता तरी समजलं ना?
नाही कळलं, थांबा.
अय शाहीर, कळलं का?
हा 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 हा, घ्या घ्या घ्या.
कळलं कळलं कळलं.
हा लगन लावू की आम्ही. बसा बसा मावळा, बसा बसा तुम्ही. आता तरी समजलं ना वा?
ऐका ऐका ऐका.
कळलं का तुम्हाला? काय कळलं का?
ए थांबा रे, थांबा थांबा थांबा.
काय इकडे काय जेवायचं नाही, तिकडे काय खायचं नाही.
काय हात बांधून जेवायचं आणि तोंड बांधून खायचं.
कळलं.
अशी गड्या.
ऐका ना, हे आपल्याला शिकवते ते.
हा हा
हात बांधून जेवायचं नाही आणि तोंड बांधून खायचं नाही, हा आपल्याला शिकवतात.
हा
आणि स्वतः स्वतः पाठीला शिदुरी बांधून आले ते.
हा,
हा अय शाहीर, आहे काय
ठीक आहे.
आर शिदोरी नाही ती.
नाही दाखवा जरा, तुम्हाला बी दाखवा, यांना बी दाखवा. शिदुरी शिदुरी चला,
आता तोंड बांधून खायचं आणि हात बांधून जेवायचं, आणि याला काय स्वतः खायला आणलेलं हात अडायला.
स्वतः नाही बघा, शिदुरी घेऊन आले ते.
आता लगीन म्हणल्यावर बिना हातडायचं होईल का? खाल्ल्याशिवाय कोण जाईल का?
अरे अरे बाबा,
अहो लग्नाला येतात ना ती हादरायला येतात, हादरायला.
हो शाहीर, होता
अरे का लय हाव नाही बघ ह्यो.
मग हा.
अरे पण मी काय म्हणतो, अरे लेका ही शिदोरी नाही.
मग काय आहे ते?
आता बघायचं काय?
थांबा थांबा.
दाखवा.
म्या बघतो, थांबा.
हा गाड्या.
काय थांबा, मला बघू द्या काय.
दाखवा दाखवा.
हा बघा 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 बघा. काय लेका गड्यानो, तुम्हाला समजून सांगतोय मी. बोला की बघा की शिदोरीच बघायची आहे ना बघ. अरे बहिर्जी नाईक म्हणतात मला, शिवाजी महाराजांचा पट्ट्या मावळा हाय, बघायचं आहे ना बघ.
बघून जरा बघा बघा, खोला खोला, काय आहे ते दाखवा. काय आहे बघा बघा. काय दिसतंय? भाकरी का दिसतंय काहीतरी? अरे बाबा.
अरे गड्यानो, माळावर आलोय 500 मावळ्यांची खबर घ्यायला आणि 5000 गणिमांची मुंडकी तोडून न्यायची आहेत मला माझ्या शिवरायांकडं.
वारे पट्ट्या.
आणि म्हणून माझ्या मावळ्यांना गाठीला घेऊन ही शिदोरी हाय बर का, हा 500 मावळा गाठीला हाय माझ्या. हा, आणि म्हणूनच तुटून पडायचंय, लढायचंय या छत्रपती शिवाजी महाराजांची या मावळ्यांनी आपल्या जीवाची कुरवंडी करायची आहे. बोला शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा.
हर हर
हर हर महादेव, हर हर महादेव.
मातीमध्ये एका रणरागिणीचा जन्म झाला, जिने जंगलातल्या अकराळ विक्राळ जिवंत सिंहाच्या पायात रुतलेला काटा काढण्याचे धाडस केले आणि तीच धाडसी रणरागिणी भोसले घराण्याची कुलवधू झाली. छत्रपती शहाजी महाराजांची सौभाग्यवती झाली, जिच्या कुशीतून स्वराज्याचं देखणं स्वप्न जन्माला आलं. बाळ शिवबान जन्म घेतला आणि अशा या बहुजन प्रतिपालक कुळवाडी भूषण सिंहासनाधीश्वर शिवराय छत्रपती शिवाजी महाराज यांना त्रिवार वंदन आणि हा मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा. चल शबास.
महाराष्ट्र भूमी बहुगुणी, महाराष्ट्र भूमी बहुगुणी, महाराष्ट्र भूमी बहुगुणी, महाराष्ट्र भूमी बहुगुणी, शोभे देखणी किती नरमणी. संत जन्मले हिच्या कुसव्यात, संत जन्मले
हिच्या उत्सवात, संत जन्मले हिच्या उत्सवात.
शारदा भक्ती शोभती खास, कलेची नित्य नवी आरास होजी,
कलेची नित्य नवी आरास होजी, कलेची नित्य नवी आरास होजी.
घाट माथ्या तळी कोकण, घाट माथ्या तळी कोकण, की नंदनवन भाषा गिरवाण, स्वर्गाला वाट जणू देवा,
स्वर्गाला वाट जणू देवा, स्वर्गाला वाट जणू देवा.
लाभला असा देवा, की जय जय महाराष्ट्र गावा
जय जय महाराष्ट्र गावा जी, जय जय महाराष्ट्र गावा जी.
इतिहास महाराष्ट्राचा, इतिहास महाराष्ट्राचा सांगतो साचा मोठ्या कष्टाचा. 1600 साल अनाध्यानात,
1600 साल अनाध्याला, 1600 साल अनाध्याला.
यवनांचं राज्य दिल्ली तख्तात, मोगलाई झाली सर्व देशात हो.
मोगलाई झाली सर्व देशात होजी, मोगलाई झाली सर्व देशात होजी.
महाराष्ट्र पुरा ग्रासाला, जणू सूर्याला लागला दिवसाला, लागलं ग्रहणाती खग्रास,
जगण्याची
खग्रास, लागलं ग्रहणाती खग्रास, घातला लांडगा जणू कोकरास, जगण्याची आशा नव्हती कोणास होजी,
जगण्याची आस नव्हती कोणास होजी, जगण्याची आस नव्हती कोणास होजी.
खर तर इतिहास घडवणारी माणसं इतिहास विसरू शकत नाही आणि इतिहास विसरणारी माणसं इतिहास कधीच घडवू शकत नाही. हा एक इतिहास आहे. निरक्षर मावळ्यांचा सुवर्ण इतिहास लिहून ठेवला होता शिवछत्रपती शिवाजी महाराजांनी. हाच महाराष्ट्र पहुडला होता निश्चित निश्चित निराश ग्लानी आल्यासारखा. नव्हता शिवधर्माचा अभिमान की नव्हता स्वराज्याचा स्वाभिमान. आणि अशा वेळेला लाख लाख विजांचा कडकडाट झाला अगदी सह्याद्रीच्या.